शेतकरी बांधवांनो, आम्ही आज आलेलो आहेत राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर या कंपनीच्या माती परीक्षण प्रयोगशाळेत. ही लॅब जी आहे ती लोदगा, तालुका औसा, जिल्हा लातूर. लातूरपासून फक्त मला वाटतं किती 15 किलोमीटर आहे का? लातूरपासून फक्त 15 किलोमीटर अंतरावर ही लॅब आहे. तर एकदम मोफत जे आहे ते इथं माती परीक्षण जे आहे ते शेतकऱ्यांना NPKचं जे आहे ते करून दिलं जातं. तर बघूया आपण इथली लॅब कशा पद्धतीची आहे आणि कशा पद्धतीने आपण जे आहे ते माती परीक्षण इथे करू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, आता समोर जे काही सॅम्पल ठेवलेले दिसत आहेत तर ते नॅचरल शुगरचे जे काही शेतकरी आहेत तर त्यांचे सॅम्पल जे आहे ते आम्ही संकलित केलेले आहेत आणि अशा पद्धतीने इथं हे सॅम्पल आणलेले आहेत. आणि आता इथं संबंधित जे काही लॅबचे इन्चार्ज महोदय आहेत तर त्यांच्याकडे जे आहे ते आम्ही आता ते सुपूर्द करतोय. तर लॅबच्या बाबतीत थोडंसं आपण माहिती घेऊ. इथं ज्या आवश्यक ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत, जसं इथं शेकर आहे ते आपण माती घेतल्याच्या नंतर ते जे काही विहित लागणारे जे काही सोल्युशन्स आहेत तर त्याच्यात ती एकजीव झाली पाहिजे. तर ह्याच्यावर ते कोनिकल फ्लास्क वगैरे ठेवून ह्याच्यावर ह्या शेकरमध्ये जे आहे ते ते एकजीव करून घेतले जाते. तर हे शेकर पण चालू आहे. बाकी आवश्यक असलेली माहिती जी आहे ते आपल्या इथले लॅब इन्चार्ज साहेब आहेत तर ते देतील. तर नमस्ते, तुमचं पूर्ण नाव आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
Suryanshi Akhil Dasharath, RCF soil testing lab, Lodga.
Okay. Okay.
आपल्याकडे फ्री ऑफ कॉस्ट माती परीक्षण आहे, एक रुपया सुद्धा चार्ज नाही.
बर बर.
Mobile number
mobile number
हां,
सांगा.
7218860674 mobile number.
Okay. तर आता ही जी काही आहे तर इथं काय काय इन्स्ट्रुमेंट आहे तुमच्याकडे तपासणीचे?
सर, आपल्याकडे PH आहे अर्धा असून इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी,
बर, ओके. बर, म्हणजे EC आणि PH ह्या दोन गोष्टी इथं जे आहेत ते तपासणी केल्या जातात.
PH दोन गोष्टी तपासणी. हां, इथं पोटॅश आहे सर, K2.
ओके. हा, बघूया. म्हणजे K2 आपल्या मातीमध्ये असलेलं पोटॅशचं प्रमाण जे आहे ते ह्या तुमच्या ह्याचं काय म्हणता येईल फ्लेम फोटोमीटर आहे की नाही, डिजिटल फ्लेम फोटोमीटर आहे, त्याच्यावर जे आहे ते आपण काढतो.
डिजिटल.
तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीचं हे ऑर्गॅनिक कार्बन काढण्यासाठी कुठं काढता ऑर्गॅनिक कार्बन तुम्ही?
बरोबर.
हा, इकडं तुमचं म्हणजे डिस्टिलेशन युनिट सुद्धा इथं आहे आणि बाकी त्याच्याशी लागणारी ज्या काही सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते इथं उपलब्ध आहेत. तर ओके, तर अशा पद्धतीनं शेतकरी बांधवांनो इथं मोफत माती परीक्षण जे आहे ते करून दिलं जातं. सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते इथं उपलब्ध आहेत. तर कुणाला जर माती परीक्षण करायचं, जसं आता आम्ही सॅम्पल जे आहे ते आमच्या कारखान्याचे चेअरमन आदरणीय बीबी ठोंबरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे ते आम्ही आता इथं संकलित करून यांच्याकडे सुपूर्द केलेले आहेत. त्याचा अहवाल अशा पद्धतीने जे आहे ते आपल्याला नंतर भेटणार आहे, ज्याच्यामध्ये की सर्व बाबींची जे आहे ते तिथं म्हणजे सेंद्रिय कर्ब आपल्याला त्याच्यामध्ये कळल. त्याच्यानंतर त्या जमिनीचा आम्ल विम्ल निर्देशांक म्हणजे PH सामू आपण म्हणतो ते आपल्याला म्हणजे आपली जमीन ॲसिडिक आहे का बेसिक आहे ते कळेल, हे त्याच्यात समजेल. पुन्हा सेंद्रिय कर्ब आपल्या जमिनीचा कळेल. दुसरा पुन्हा आपल्या जमिनीमध्ये असलेला स्फुरद आपल्याला कळेल आणि पालासुद्धा आपल्याला कळेल. ह्या ऑर्गॅनिक कार्बन आपण आपल्या नत्राचं जे आहे ते प्रमाणसुद्धा आपल्याला लक्षात येईल आणि याच्यावरून आपल्या ऊस पिकासाठी किती डोस कोणते द्यायचे तर त्याची सुद्धा इथं माहिती होईल. इव्हन ह्याची जी RCF खूप चांगल्या पद्धतीने अशा प्रकारची एक तक्ती तयार केलेली ज्याच्यामध्ये आपल्या ह्या माती परीक्षण अहवालानुसार जे आहे ते म्हणजे इथं आपल्याला हा जो काही असलेला आपला सेंद्रिय कर्ब, मग तो फार कमी आहे का कमी आहे का मध्यम आहे का काय ते ह्याच्यावर एक, आणि दुसरं आपलं हे जे काही आतमध्ये स्फुरद जे आहे तर त्या स्फुरदाचं मध्यम आहे का काय समजा तर तो जास्त आहे का काय, तर ह्याच्यानुसार जे आहे ते रासायनिक खताचं व्यवस्थापन ह्या चकतीवर जे आहे ते आपल्याला ते काढून देतात. आणि अशा पद्धतीचा हा अहवाल जो आहे तो आपल्याला. तर शेतकऱ्यांना आमची विनंती राहील, आणखीनही आता आपलं आपण पूर्व हंगामी ऊस लागवडीचं नियोजन करणार आहात, आडसालीचं नियोजन करतोय, तर कुणाला जर माती परीक्षण करायचं असेल निश्चित तुम्ही कारखान्याला जे आहे ते माती परीक्षण नमुने आणून द्या. आम्ही ते इथं जे आहे ते संबंधित साहेबांना ते आहे ते सुपूर्द करू आणि तुमचा रिपोर्ट जो आहे तो इथं तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येईल, अत्यंत म्हणजे मोफतमध्ये, त्याला कुठल्याही प्रकारचे चार्जेस तुम्हाला लागणार नाही. धन्यवाद.